नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही कोकणकर. तर मंडळी, आज जायचं आहे आम्हाला गावी. सो गावची खूप सारी शॉपिंग वगैरे सगळं चालू आहे माझं. त्याच्यातच मी Shitalcosmatic Yavatmal यांच्याकडून खूप सारे प्रोडक्ट्स मागवले होते. लिपस्टिक, नेल पेंट, बॅग्स मागवले होते त्यांच्याकडून. तर ते मला आता रिसीव झालं आहे पार्सल, तर आपण बघूया. सो मी तुमच्यासोबत शेअर करू शकते तो व्हिडिओ. आणि तुम्हाला जर काय कुठल्या गोष्टी हव्या असतील तर तुम्ही त्यांच्याकडून परचेस करू शकता. मी तुम्हाला स्क्रीनमध्ये त्यांचा नंबर पण शेअर करते, डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर शेअर करते. सो बघूया काय काय पार्सल मला मिळाले त्यांच्याकडून मी ऑर्डर केलेलं. तर त्यांच्याकडून मी एक बॅग मागवली होती, जी टोट बॅग आपण ज्याच्यामध्ये लॅपटॉप्स वगैरे कॅरी करू शकतो, आणि एक छोटी बॅग होती, सिलिंग बॅग. आणि खूप सारे प्रोडक्ट्स मागवले होते. लिपस्टिक या ज्या मी तुम्हाला दाखवते त्या लिपस्टिकसुद्धा त्यांच्याकडे ऑफर चालू आहे, monsoonsale चालू आहे. जर कोणाला परचेस करायचं असेल तर तुम्ही नक्की एकदा त्यांचं इंस्टाग्रामला पेज आहे Shitalcosmatic, तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा त्या पेजला. आणि मी बॅग्स मागवल्या होत्या, नेलपेंट्स मागवले होते. अगोदर पण त्यांच्याकडून मी खूप सारे प्रोडक्ट्स घेतलेले आहेत. शील्स ब्रँडचे प्रोडक्ट खूप छान आहे. ताईंवरती अगदी पटकन सहजपणे विश्वास ठेवून मी त्यांच्याकडून प्रोडक्ट्स घेतले. तर मला हे कुरिअर त्यांनी 2 दिवस अगोदर, म्हणजे बुकिंग माझं फास्टमध्ये झालं, पण त्यांनी पण खूप प्रयत्न करून मला लवकर मिळण्यासाठी खूप प्रयत्न केले होते ताईंनी. So thank you so much ताई. तुम्ही बघा, इथे मला पार्सल रिसीव झालं आहे त्यांच्याकडून. तशा पद्धतीची पार्सलला त्यांनी पॅकिंग पण इतकं व्यवस्थित केलं आहे की जी पार्सलची बॅग असते ती केली आहे, त्याच्यानंतर त्याला बबल रॅप केलं होतं. म्हणजे सुंदर अशा पद्धतीने पॅकिंग करून दिलं होतं की जेणेकरून ते डॅमेज नको व्हायला. त्यांचे आधीचे प्रोडक्टसुद्धा असेच मला ह्या पद्धतीने आले होते पॅकिंग होऊन. तर बघू शकता तुम्ही, ब्राऊन कलरची ही बॅग आहे, टोट बॅग, जी की मी व्हिडिओ कॉलवरती त्यांनी मला हे सगळे प्रोडक्ट्स दाखवले होते. त्यांच्या शॉपमध्ये इतकी खूप सारी गर्दी होती त्यावेळेस. monsoonsale चालू आहे, तुम्ही हवं तर इंस्टाग्राम पेज त्यांचं बघा एकदा ओपन करून, खूप ऑफर पण देत आहेत त्या. तर ही अशा प्रकारची बॅग आहे. कलर खूप छान आहे, त्याला वेल्वेटचं वरून लेअर आहे, त्याच्यामुळे ते थोडंसं असं शायनी दिसतंय.
बॅगला बॅक साईडला एक कंपार्टमेंट आहे. ॲक्च्युली व्हिडिओमध्ये क्लिअर दिसत नाही आहे. बॅगला बॅक साईडमध्ये एक कंपार्टमेंट आहे आणि मिडलला जो आहे तिथे मध्ये तुम्ही एक मोठा स्पेस आहे आणि त्याच्यातून अजून एक मी ही जी बॅग मागवली होती छोटी, ती ही बॅग आहे. ही देखील बॅग खूप सुंदर आहे. साडीवरती जर तुम्ही कुठे लग्नाला, फंक्शनला किंवा कुठे जायचं असेल रिसेप्शनला वगैरे, तर ही बॅग खूप अगदी सुंदरच दिसेल, कॅरी करू शकता. त्याच्या आतमध्येही अशा पद्धतीचा आहे कंपार्टमेंट. एक मोठा कंपार्टमेंट आहे, एक छोटा आहे आणि अजून एक अदर एक लॅपटॉपसाठी अजून एक आहे. आणि हा बेल्टसुद्धा त्यांनी दिलेला आहे आपल्याला. अशा पद्धतीने मी हा हेअर ब्रोचसुद्धा त्यांच्याकडून मागवलेला आहे. तर ते सुद्धा त्यांनी मला व्हिडिओ कॉलवरच या सगळ्या गोष्टी दाखवल्या होत्या. म्हटलं व्हिडिओ कॉलवर बघितलं आणि मी घेतलं, पण इथे समोर आल्यानंतर मला कळलं की ते खूप खरंच खूप छान आहे. नो स्ट्रीपसुद्धा त्यांनी ऑफरमध्ये सगळ्या लावलेल्या आहेत. तर हे सुद्धा तुम्ही जर घ्यायचं तर घेऊ शकता त्यांच्याकडून. जे काही गोष्टी तुम्हाला लागणार आहेत त्या तुम्ही मस्ट बाय करू शकता. आणि एकदा तुम्ही त्यांच्या पेजला जाऊन व्हिजिट करा, काही नाही काहीतरी घेतल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. इतकं छान आहे त्यांच्याकडच्या वस्तू. हे शील्स प्रोफेशनलचं मी हायड्रा फेशियल किट घेतलं होतं, जे की आपण घरी स्वतःसुद्धा करू शकतो. आणि त्या स्वतः तुम्हाला सजेशन देतील की तुमच्या फेसला ताई हे सूट नाही होणार, ताई हे घ्या, हे सूट होईल. अशा पद्धतीने त्या सगळं एक्सप्लेन करतात. माझा एक्सपिरियन्स खूप छान आहे त्यांच्याकडचा. माझ्या मे बी 3-4 ऑर्डर त्यांच्याकडच्या झालेल्या आहेत. सो खूप छान आहे. नेक्स्ट मी त्यांच्याकडून नेलपेंट बाय केल्या, याच ऑर्डरमध्ये आल्या होत्या. मी त्यांना शेड पाठवले, त्या शेडमधूनच मला या नेलपेंट्स त्यांनी स्वतः चूज करून मग मला सेंड केलेल्या आहेत. नेलपेंट्समध्ये पण त्यांनी ऑफर लावलेली आहे. तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही त्यांना मॅसेज करा, ते तुम्हाला क्विक रिप्लाय आहे त्यांच्याकडे. असं नाही आहे की तुम्ही आज मॅसेज केला तर त्या तुम्हाला रिप्लाय देणार नाही आहे वगैरे, इग्नोर वगैरे करत नाहीत. माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. माझ्या पार्सलसाठी खूप डिस्टर्ब होते मी. माझं पार्सल मिसिंग एक झालं होतं, तरीसुद्धा त्यांनी स्वतः कुरिअरवाल्यांसोबत बोलून मला नंबर शेअर करून ते पार्सल आजच एनी how कंडिशनमध्ये मला ते रिसीव करून दिलं आहे ताईनी. सो त्यांना thank you. तर नमस्कार मंडळी, शीतल कॉस्मेटिककडून जे काही शॉपिंग आपण केलेली होती ती सगळी शॉपिंग मी तुमच्यासमोर दाखवलेली आहे. आणि जर तुम्हाला देखील शीतल कॉस्मेटिककडून जर काही products, beauty products, bags, nail paint, hair clips वगैरे जे काही मागवायचं असेल तर तुम्ही त्यांना नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. शीतल कॉस्मेटिक म्हणून इंस्टाग्रामला पेज आहे, त्या पेजला देखील तुम्ही व्हिजिट करून जे काय हवं असेल ते तुम्हाला ऑर्डर करू शकता.
स्क्रीनवरती मी व्हॉट्सॲप नंबर त्यांचा शेअर करते, त्या नंबरवरती तुम्ही मेसेज करून त्यांना ऑर्डर देऊ शकता. Thank you, thank you for watching. चॅनलवर नवीन असाल आपल्या तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. Thank you so much, support करत राहा.